10वी आणि 12वी याच्यामध्ये ज्यांना चांगले मार्क पडलेत, म्हणजेच 80%च्या पुढे मार्क पडलेत, त्यांना पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडून स्कॉलरशिप देण्यात येणार आहे. याच्या बाबतीत आपण एक महिन्याखाली एक व्हिडिओ टाकून सांगितलं होतं. त्यासाठी जे काही डॉक्युमेंट लागणार त्या डॉक्युमेंटची लिस्ट देखील दिली होती. एखादा डॉक्युमेंट मिसिंग असेल तर कसं काढायचं याबद्दल पूर्ण माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये दिली होती. अजूनही तुम्ही तो व्हिडिओ नसेल बघितला तर लगेच व्हिडिओ सेक्शनमध्ये जाऊन या थंबनेलला क्लिक करून तो व्हिडिओ बघून घ्या. त्याच्यामध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे, कोण पात्र असणार आणि त्यासाठी डॉक्युमेंट काय काय लागणार. आता आपण बोलणार आहोत तो फॉर्म कसा भरायचा. तो फॉर्म कसा भरायचा याची पूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. फॉर्म भरताना काय काळजी घ्यायची, कुठले डॉक्युमेंट प्रॉपरली कसे अपलोड करायचे याची पूर्ण इत्यंभूत माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा, स्किप न करता पहा, म्हणजे पूर्ण प्रोसेस तुम्हाला समजून जाईल. आणि महत्वाचे एक बोनस टिप्स देखील याच्यामध्ये मिळणार आहेत तुम्हाला, त्या देखील काय आहेत ते देखील तुम्हाला लवकरच कळेल व्हिडिओमध्ये. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी रोहन, स्वागत आहे आपल्या Purva Infotechमध्ये. स्क्रीनवर तुम्ही बघता त्याप्रमाणे याच्यासाठी तुम्हाला एका वेबसाईटला व्हिजिट करायचं आहे. त्या वेबसाईटचं कुठलं नाव नाहीये, त्याचं IP ॲड्रेसमध्ये मेन्शन केलेलं आहे. पिंपरी चिंचवडच्या महानगरपालिकेच्या अंडर आहे वेबसाईट, परंतु याला कुठलं वेगळं असं नाव नाहीये स्कॉलरशिपचं. याच्यासाठी 103.224.247.133 अशा एक IP ॲड्रेसने त्यांनी वेबसाईटची लिंक तयार केलेली आहे. ही लिंक तुम्हाला PCMCच्या ऑफिशियल वेबसाईटच्या माध्यमातून देखील मिळणार आहे, परंतु त्याला वेगवेगळ्या ऑप्शनच्या आतमध्ये जाऊन तुम्हाला ती लिंक मिळणार आहे. मी तुम्हाला डायरेक्टली ही लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्हाला त्या लिंकला क्लिक करून डायरेक्टली या स्कीमच्या पेजला तुम्ही जाऊ शकता. या पेजला ओपन केल्यानंतर तुम्हाला सर्वात आधी वरती एक लाईन फिरताना दिसत आहे, ज्याच्यामध्ये लिहिलेलं आहे अर्ज करण्यापूर्वी तुमचा झोन कुठला आहे हे माहिती करून घ्या. तो कसा माहिती करायचा, तर खाली तुम्हाला मध्ये नो your zone असं एक रेड मार्कमध्ये दिसणार आहे, त्याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्याबरोबर PCMCची एक वेबसाईट ओपन होईल दुसरी, ज्याच्यामध्ये पिंपरी चिंचवडमधील सर्व काही जे काही झोन आहेत, एरिया वाईज झोन आणि त्याचे झोन नंबर, या सर्वांची माहिती तुम्हाला इथं दाखवली जाईल. त्याच्यामध्ये बघून घ्या, ABCD असे झोन आहेत. त्या झोनमध्ये सर्च बॉक्समध्ये ते नाव टाकून सर्च करा. ते कुठल्या झोनमध्ये ते आधी मेन्शन करून तुम्ही लिहून घ्या. जर तुम्हाला माहिती असेल तर हे चेक करायची गरज नाही. त्या योजनेच्या खाली अजून एक दोन टॅब आहेत, ज्याच्यामध्ये प्रत्येक योजनेला किती मानधन मिळणार आहे याचा एक टॅब आहे. त्याला देखील तुम्ही क्लिक करू शकता आणि मानधन किती आणि कशा प्रकारे मिळणार आहे याची माहिती घेऊ शकता. आधीच्या व्हिडिओमध्ये देखील आपण हे सांगितलंच होतं, 5,000, 10,000, 15,000 कसे मानधन मिळणार आहे ते कोणासाठी आहे ते जिथे PDF मध्ये देखील दिले आहे, ते तुम्ही बघून घेऊ शकता. क्रिएट युजर अकाउंट या बटनाला तुम्हाला क्लिक करायचं आहे.
त्याबरोबर युजर रजिस्ट्रेशन एक पेज ओपन होईल, ज्याच्यामध्ये सर्वात आधी क्षेत्रीय कार्यालय आहे, म्हणजे झोन तुमचा जो तुम्ही आधी सर्च करून ठेवला होता कोणता झोन आहे तो झोन इथं घ्यायचा आहे. तो झोन घेतल्यानंतर खाली जे काही ॲप्लिकंट आहेत विद्यार्थी त्यांचं नाव लिहायचं आहे. पहिलं नाव, वडिलांचं नाव आणि आडनाव इंग्रजीमध्ये आणि सेम त्याच्या खाली मराठीमध्ये. हे दोन्ही टाकून झाल्यानंतर खाली आधार नंबर विचारला आहे. विद्यार्थ्याचा आधार नंबर इथे टाकायचा आहे आणि त्याचा mobile number. Mail ID option आहे इथं, परंतु मेल ID compulsory नाही, असेल तर टाकू शकता. तुमचा युजर नेम जो आहे, आधार नंबर जो तुम्ही टाकला आहे तो युजर नेम ऑटोमॅटिक तयार होतो. त्याला वेगळा युजर नेम तयार करायची गरज नाही आहे तुम्हाला. तुमचा आधार नंबरच याचा युजर नेम कंपल्सरी असतो. पुढे पासवर्डचे दोन टॅब आहेत, एक पासवर्ड आणि कन्फर्म पासवर्ड. हे दोन्हीमध्ये तुम्हाला जो पाहिजे तो पासवर्ड तुम्ही तयार करू शकता. आणि त्याच्या खाली आहे फोटो ऑप्शन. जो ॲप्लिकंट आहे त्याचा फोटो प्रॉपरली स्कॅन करून घ्या, इथे अपलोड करा. अपलोड या बटनावर क्लिक केल्यानंतर मध्ये अपलोड यशस्वीरित्या झालेला आहे असं एक मेन्शन असतं. सर्व झाल्यानंतर सेव्ह या बटनाला क्लिक करा. डेटा यशस्वीरित्या सेव्ह झाला म्हणून मेसेज येईल, म्हणजे तुमचं युजर नेम तयार झालेलं आहे. परत तुम्हाला पहिल्या पेजला यायचं जिथं लॉग इन आहे. सेम तुम्हाला आधार नंबर टाकून आणि तयार केलेला पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे. होम पेजवर तुम्हाला तीन टॅब आहेत, न्यू ॲप्लिकेशन, डॅशबोर्ड आणि सेटिंग. याच्यामधील डॅशबोर्डचं काम नंतर आहे, आधी तुम्हाला ॲप्लिकेशन करणं गरजेचं आहे. त्यामुळे न्यू ॲप्लिकेशन या बटनावर क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्याबरोबर नवीन एक पेज ओपन होईल, ज्याच्यामध्ये ॲप्लिकेशन करण्याची पूर्ण प्रोसेस दिलेली आहे. स्टार्टिंगला त्याच्यामध्ये क्षेत्र घ्यायचं आहे. लक्षात घ्या, तुम्ही जो झोन घेतला होता आधी रजिस्ट्रेशन करताना, त्या झोनमध्ये जेवढे काही एरियाची नावं आहेत पिंपरी चिंचवडच्या वेबसाईटला आपण बघितलं होतं, ती सर्व नावं इथे दाखवली जातील. त्या नावामधून तुमचं जे काही एरियाचं नाव असेल किंवा जवळपासच्या एरियाचं नाव ते इथे सिलेक्ट करायचं आहे. ते नाव सिलेक्ट केल्याबरोबर निवडणूक प्रभाग आणि क्षेत्रीय कार्यालय हे लॉक असणार आहे, ते चेंज करायची गरज नाहीये. मूळ योजनेमध्ये तुम्हाला इतर कल्याणकारी योजना ही घ्यायची आहे आणि त्याच्या पुढील सब योजना जे ऑप्शन आहे ज्याला ओपन केल्याबरोबर वेगवेगळ्या योजनांची लिस्ट आहे, ज्याच्यामध्ये 10वी आणि 12वीच्या 4 योजना आहेत. 10वीच्या 80 ते 90% आणि 90%पेक्षा जास्त, सेम 12वीचं पण 80 ते 90% आणि 90%पेक्षा जास्त. तुमचं जे काय आता असेल 10वी किंवा 12वी झालेलं त्यानुसार ही योजनेचा ऑप्शन सिलेक्ट करा. ते सिलेक्ट केल्याबरोबर खाली लाभार्थी कोड, अर्ज आधार क्रमांक, CFC पावती तारीख हे सगळे ऑप्शन लॉक असणार आहे, ते तुम्ही चेंज करू शकत नाही. सेम त्याच्या खाली देखील ॲप्लिकंट डिटेल जो टॅब आहे त्याच्यामध्ये देखील तुम्ही आधी रजिस्ट्रेशनच्या वेळी जी माहिती भरली होती ती आहे तशी ऑटोमॅटिक शिफ्ट झालेली आहे, त्याला देखील तुम्ही चेंज करू शकत नाही. खाली अर्जदार पालकाचे नाव आहे तो देखील ऑप्शन लॉक आहे, त्यामुळे त्याला देखील हात लावायची गरज नाही तुम्हाला. ते सर्व झाल्यानंतर खाली ॲड्रेसचा टॅब आहे, याच्यामध्ये तुमच्या आधार कार्डला जो ॲड्रेस आहे प्रॉपरली पिंपरी चिंचवड हद्दीतला तो इथे टाकून घ्यायचा आहे. डेट ऑफ बर्थ मुलाचं किंवा मुलीचं जी काही जन्मतारीख असेल ती टाकून घ्या, वय ऑटोमॅटिक येऊन जाईल. नंतर धर्म आणि जातीचा प्रवर्ग, धर्मामध्ये हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन जे असेल तुमचं ते घ्या, त्यानुसार तुमची पुढील कास्ट देखील सिलेक्ट करून घ्या. मोबाईल नंबर ऑटोमॅटिक आलेला आहे. पुढील लिंकमध्ये मेल फिमेल जे असेल ते विद्यार्थ्यांनुसार घ्या.
पुढे दिव्यांगाचं स्वरूप हा ऑप्शन तुम्हाला ॲप्लिकेबल नाही आहे. हे फक्त दिव्यांगाचं म्हणजे हँडिकॅप लोकांसाठी ज्या स्कीम आहेत त्याच्यासाठी हा ऑप्शन ओपन होईल. सध्या तो लॉक आहे, त्याला सोडून द्या, तुम्ही काही करू नका. इलिजिबिलिटी क्रायटेरिया याच्यामध्ये 10वी किंवा 12वीनुसार तुम्ही जी स्कीम घेतली आहे त्यानुसार तुम्हाला तिथे माहिती भरायची आहे. ज्याच्यामध्ये 10वी जिथं झालंय त्या शाळेचे नाव, पत्ता लिहायचा आहे याच्यामध्ये. त्यानंतर 10वीमध्ये मिळालेले गुण म्हणजे 500 पैकी जे काही गुण होते ते इथे मेन्शन करायचं आहे, त्यानुसार त्याची टक्केवारी. त्याच्यानंतर 10वी नंतर जिथं ऍडमिशन घेतलंय तिथलं तुम्हाला बोनाफाईड जोडणं गरजेचं आहे. तुमचं 11वी असो, डिप्लोमा असो, ITI असो, शाळेनुसार बोनाफाईड घ्यायचं आहे त्यांच्याकडून आणि त्या शाळेचं जे नाव असेल तिथं मेन्शन करायचं आहे. त्यानंतर 10वीचे गुणपत्रिकेचे बैठक क्रमांक म्हणजे तुमचा रोल नंबर, 10वीचा रोल नंबर तर टाका आणि बोर्ड कुठलं होतं ते टाका, स्टेट बोर्ड किंवा CBSE जे असेल ते. हे सर्व झाल्यानंतर खाली बँक डिटेल आहे. बँक डिटेलमध्ये तुम्ही बघू शकता, विद्यार्थ्याच्या नावाने अकाउंट असेल तर त्याची माहिती भरायची आहे, नसेल तर पालकांचं देखील अकाउंट चालणार आहे, आई किंवा वडिलांचं. ज्याच्यामध्ये बँकेचं नाव आधी सिलेक्ट करायचं आहे बॉक्समधून, त्यानंतर शाखा टाकायची आहे आणि पुढे बँक अकाउंट नंबर हे प्रॉपरली न चुकता टाकून घ्या, कारण याच्यावर तुमचं पेमेंट येणार आहे. त्यानंतर IFSC code आणि MICR code हे दोन्ही कोड तुम्हाला पासबुक आणि चेकबुकवर मिळून जातील. हे टाकून झाल्यानंतर अर्जदार जे कोणी असेल त्याचं नाव मेन्शन करायचं आहे. पहिलं नाव, मधलं नाव आणि आडनाव, तिन्ही नाव प्रॉपर इंग्लिशमध्ये टाकायचे आहेत. ते झाल्यानंतर तुमच्या बँक पासबुकचे क्लिअर फोटो घ्यायचा आहे किंवा स्कॅन करून घ्यायचा आहे, ते इथं खाली अपलोड करायचं आहे. ब्राउज बटन क्लिक करून ती फाईल सिलेक्ट करायची आहे, त्यानंतर अपलोड करायचे आहे. अपलोड केल्याबरोबर सेंटरला डेटा यशस्वीरित्या अपलोड झाला असं एक मेसेज येईल. आणि महत्त्वाचं म्हणजे हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला मोजिला फायरफॉक्स हा ब्राउझर यूज करायचा आहे. गुगल क्रोम किंवा दुसऱ्या कुठल्या अन्य ब्राउझरमधून करू नका, मोबाईलवरून तर नक्कीच करू नका. यासाठी लॅपटॉप किंवा PC असलेला बेटर राहील. का ते पण सांगतो. त्यासाठी महत्त्वाचा पॉईंट आहे हा. हे खाली जे डॉक्युमेंटची लिस्ट आहे ज्याच्यामध्ये तुमचा पिंपरी चिंचवड हद्दीतलं असलेलं मतदान कार्ड किंवा आधार कार्ड, त्यानंतर आहे 10वीचं मार्कशीट, त्यानंतर आहे अर्जदार म्हणजे विद्यार्थ्याचं आधार कार्ड आणि शेवटचा ऑप्शन आहे बोनाफाईड जिथे ऍडमिशन घेतलेलं आहे. हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला 500 KBच्या आतमध्ये स्कॅन करणं गरजेचं आहे. मोबाईलने फोटो काढायला तर चांगली गोष्ट आहे, पण बेटर वे राहील तुमच्याकडे स्कॅनर जर असेल कोणाकडे, 150 DPI जर तुम्ही प्रॉपरली स्कॅन केलं तर 500 KBच्या आतमध्ये प्रॉपरली PDF scan होते. त्यानंतर याच्या पुढे जे ब्राउज ऑप्शन आहेत प्रत्येका ठिकाणी ब्राउज क्लिक करून ती फाईल सिलेक्ट करायची आहे त्या त्या पॉईंटनुसार. आणि लक्षात घ्या, इथे प्रत्येक फाईल सिलेक्ट केल्यानंतर पुढे अपलोड या बटनावर क्लिक करणं गरजेचं आहे. अपलोड बटनावर क्लिक केल्यावर 3 ते 4 सेकंदामध्ये डेटा यशस्वीरित्या अपलोड झाला असं एक सेंटरला मेसेज आलाच पाहिजे कंपल्सरी. प्रत्येक फाईल अपलोड केल्यानंतर हा मेसेज यायलाच पाहिजे. जर तुम्ही क्रोम ब्राउझर यूज केला तर हा मेसेज येतो खरा, परंतु त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी एकच फाईल अपलोड झालेली असते. हा क्रोमचा इश्यू आहे. मागील 2 वर्षापासून आम्ही तो प्रॉब्लेम फेस केलेला आहे. त्यामुळे मोजिला फायरफॉक्स हा बेटर वे आहे या स्कीमसाठी फक्त. त्यानुसार तुम्ही प्रत्येक फाईल इथं 500 KBच्या आतमध्ये अपलोड करून झाल्यानंतर एकदा पूर्ण अर्ज बघून घ्या, ओके आहे का. सगळा अर्ज ओके असेल तर खाली सेव्ह या बटनावर क्लिक करा. फायनल सेव्ह झाल्यानंतर मध्ये तुम्हाला तुमचं ॲप्लिकेशन प्रॉपरली यशस्वीरित्या सबमिट झाला आहे मेसेज येईल आणि त्याचा ॲप्लिकेशन नंबर देखील दाखवला जाईल. त्यानंतर तुम्हाला होम पेजला यायचं आहे परत. जिथं आपण न्यू ॲप्लिकेशन केलं होतं त्याच्या शेजारी डॅशबोर्ड आहे. डॅशबोर्डला क्लिक केल्याबरोबर त्यातमध्ये सिरियल नंबरमध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशन डॅशबोर्ड असा एक ऑप्शन आहे आणि शो म्हणून ग्रीनमध्ये एक बटन आहे राईट साईडला. याला क्लिक केल्याबरोबर तुम्हाला तुम्ही ज्या काही स्कीम आतापर्यंत अप्लाय केलेत इथं माहिती दिली जाईल. त्याच्यामध्ये तुमचा ॲप्लिकेशन नंबर असणार आहे, आवक नंबर असणार आहे, ॲप्लिकंटचं नाव, त्या योजनेमध्ये तुम्ही भाग घेतलेला आहे त्या योजनेचं नाव असणार आहे. त्याचबरोबर पुढे online application status in process हे पॉईंट महत्त्वाचं आहे दरवेळी तुम्हाला चेक करण्यासाठी. इन प्रोसेस या ठिकाणी जे काही चेंजेस होईल ते इथे दाखवलं जाणार आहे. पुढे ॲप्लिकेशन डेट आणि शेवटला रिजेक्शन कमेंट आणि ॲक्शन असे टॅब आहेत. रिजेक्शन कमेंटमध्ये जर त्यांना काही क्वेरी असेल, तुम्ही डॉक्युमेंट प्रॉपर अपलोड नसेल एखादं केलं तर ते क्वेरी टाकतात तिथं, डॉक्युमेंट हे मिसिंग आहे ते जोडा म्हणून. आणि पुढे व्ह्यू आणि एडिटमध्ये व्ह्यू बटनावर क्लिक करून याची एक PDF तयार होईल तुम्हाला, त्याची प्रिंटआउट घेणं गरजेचं आहे. ते प्रिंटआउट घेऊन फ्युचरमध्ये जर कधी जर क्वेरी निघली तर संबंधित जे काही पिंपरी चिंचवडचे ऑफिसेस आहेत, प्रभाग आहेत, ते जाऊन तुम्ही व्हिजिट करू शकता, संबंधित अधिकाऱ्याला भेटून त्याबद्दल सोल्युशन काढू शकता. आणि एडिट या बटनाने जर काही क्वेरी असेल तर एडिटमध्ये चेंजेस करून रिअपलोड एखादे डॉक्युमेंट तुम्ही करू शकता. त्यामुळे फॉर्म भरल्यानंतर 15 दिवसानंतर तुम्ही चेक करत राहा तुमच्या फॉर्मचं स्टेटस काय आहे. इन प्रोसेस या ठिकाणी अप्रूव्ह झालेलं पाहिजे. जर रिजेक्टेड किंवा काय क्वेरी आले तरी देखील ते इथंच तुम्हाला समजणार आहे. तुम्हाला SMS देखील येईल. SMS नाही आला तरी तुम्ही चेक करत राहू शकता याच्याने. आणि 15 दिवसानंतर तुम्ही संबंधित ऑफिसरला भेटून रिक्वेस्ट करून तो फॉर्म लवकरात लवकर अप्रूव्ह देखील करू शकता. आता महत्त्वाचा पॉईंट आहे, हा फॉर्म भरण्यासाठी याची डेडलाईन आहे ती तब्बल तुम्हाला 4 महिन्याच्या पेक्षा जास्त आहे, कारण डिसेंबरच्या एंडिंगपर्यंत हा फॉर्म तुम्ही भरू शकताय, म्हणजे अजून 5 महिन्यापर्यंत हा फॉर्मची मुदत आहे. त्यामुळे जरी कुठले डॉक्युमेंट तुमचे मिसिंग असेल तर आधीच्या आपण व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं लगेच करायला घ्या तुम्ही. वोटर ID असू द्या, तुमचं आधार कार्ड असू द्या, पिंपरी चिंचवड हद्दीतलं, त्यामुळे त्यानुसार डॉक्युमेंट लगेच रेडी करा आणि तुमचा फॉर्म भरून घ्या. आशा करतो पूर्ण माहिती तुम्हाला दिलेली समजली असेलच. तुम्हाला थोडाही डाऊट असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट करून विचारू शकता. आपण प्रत्येक कमेंटला उत्तर द्यायचा प्रयत्न करू. त्याचबरोबर तुम्ही आपल्या चॅनलला अजून नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण असे नवीन नवीन अपडेट आपण नेहमी देत असतो. या स्कीमचे किंवा वेगवेगळ्या अनेक स्कीमचे अपडेट आपल्या चॅनलवर येतच असतात. त्यामुळे आपले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन नक्की दाबून ठेवा, म्हणजेच नवीन नवीन अपडेट सर्वात आधी तुमच्याजवळ पोहोचतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.